ओ वाव, मस्त ना.
आणि खाली काजू. हा येणार ना. नमस्कार सगळ्यांना, मी Prasad Hatle स्वागत करतो तुमचं कणकवली गोठणे येथून. मी आहे माझ्या गावी सध्या, असंच फिरायला आलो आणि मेन म्हणजे आमच्या गावची पूजा होती तर त्यासाठी आलो. आणि आज हा दुसरा दिवस आहे. येताना काय ट्रॅव्हल बनवताना आला तर इथून असंच गावचा फेरफटका, मीन्स रानातला फेरफटका, काही कोकण मेवा बघायला. किती वर्ष बघितला नाही आहे आणि मीच स्वतः किती वर्षांनी आलो आहे, तर आज पहिल्यांदा जातोय. पूर्ण पहिले हे पूर्ण गच्च झालं आहे मागचं, हे पहिले एकदम क्लिअर असायचं, ते आज मीच स्वतः बघतोय एवढ्या वर्षानंतर. आणि वरचा लॉग बनवूया.
हे वाव.
चल चल पुढे चल.
पाणी देणार नाही, पाणी बाटली घेतलं.
काजूचे झाड आणि एक पण काज नाहीये, ती काढून घेऊन गेले असतील. इथून आपण चढत आलो या घाटीतून. इथून हा रस्ता आणि पहिले इथे हा असा पाट असायचा. पावसात असेल हा पाट, काय माहिती नाही. आता तर पूर्ण सुकलाय. हा बघा असं आहे. पहिले लहान असताना यायचो तेव्हा बघायचो. दिसतात हा बोंडू आणि खाली काजू असे धरलेले आहेत बरेच. काजू बघायचे आहेत, असे काजू खाली पडलेले आहेत.
ते खाली काजू पडलेले आहेत, अजून असणार तरी निवडले सगळे. हे बघा, इथे बघा हे काजू पडलेले, हे बघा किती पडलेले.
पाणी मग वर जाऊन गेल्या गेल्या
एवढे आपण चालत आलो, ओळख नाही करून दिली. पुढे चालतोय तो ओमी, ही श्रावणी,
एकटा कर.
बाबू काका, कोमल, मृणाली, मागे राजू काका आहे आणि हिचं नाव मी विसरलो,
ते जातील, तो जाणार तुझ्याबरोबर नाही थांबणार.
चला
रानू रानू रानू.
रानू. तिथे सुन्या काका आहे.
याकडे.
कुठे गेला सुन्या काका? हा. आणि एवढं चालून आल्याच्या नंतर हे आमचं सुंदर मंदिर श्री रवनाथ गोठणे गावठणवाडी.
येताना इथून गेलो.
जाऊ शकत नाही आतमध्ये, सुते काय म्हणून.
अगं हे
हे आमचं सुंदर मंदिर. आंबा, पण काय आंब्याला आंबे नाहीत, सुकले आंबे. <laughs> हे लहानपणापासून बघत आलेलं हे चाफ्याचं झाड.
पुराणा झाड, 100 वर्ष पुराणं झाड आहे ते.
100 त्याच्यापेक्षा जास्त वाटतं मला ते, खूप जास्त जुनं झाड आहे हे.
हा.
लहानपणी यायचं, इकडची फुलं गोळा करायचं आणि देवाला वाहायला. इथून पाणी घ्यायचं कळशीने, तेव्हा अण्णा असायचे माझे आजोबा, आणि इथून हांड्याने पाणी घेऊन पूजा वगैरे करायचो. खूप भारी होतं ते. त्या टायमिंगला खूप आंबे असायचे ह्याला झाडाला. हा राजू काका, पहिले खूप असायचे आंबे ह्याला.
हो. हा, आता ह्या वर्षी आले ना किंवा काढून घेऊन गेले.
हा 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 4 ते 5 आहेत मोजून.
हो, 2-3 आहेत.
एवढा मोठा उत्सव झाला गावचा, सप्ताह वगैरे सगळाच, आणि ही होळी वगैरे. तेव्हा बाबा वगैरे आलेले माझे सगळे काका वगैरे होते तेव्हा. मेन म्हणजे यायला पाहिजे होतं, पण आता आमची पूजा आहे त्याला आलो. त्यावेळी आता बाबांना काय जमलं नाही. चेक करूया किती विकेट डाऊन. 1 2 3 4 5 6,
जरा बसा, जरा बसा आणि मग चला. जरा बसा,
6 विकेट डाऊन. परत एकदा ओळख करून देतो तुमची.
जरा बसा.
मृणाली, कोमल, श्रावणी, रानू, आरोही, इथे श्रावणी, हे बाबू काका, हा ओमकार, सुन्या काका, सुन्या काका.
आहे.
राजू काका, ओम
राजू काका आणि ओमी.
आणि राजू काका माझी ब्लॉगिंग करतोय, तो त्याची मी करतोय. हा, अजून दोघं जण होती, पुढे गेले.
ते गेले खाली. एक ग्रुप
करवंद पूर्ण घामाघूम झालोय घाटी चढून. धावळ्या बसतात, काय बोलायचं आहे हंका.
पुन्हा सांगतो पडक्यात भरलेली आहे.
जून झालेली करंद भरपूर आहेत, पण खाण्याच्या
हे जातो ना बाबा, काटे लागले ना.
हे बघ काटे ना इकडे.
ह्याची नाही आहेत.
हो या, हो या.
माझा फोन दे ना, मी
आपण थोडं पुढे जाऊया.
हे चला.
त्याच्या पुढे नाही, इथपर्यंत फक्त. काठी लागते इथपर्यंत जा.
करंदाचे काटे,
तुम्ही काढ ना.
होती होती येईल एक काट.
काय
काटेवाले रे.
इथपर्यंत हा बस, पुढे नको, पुढे नको, पुढे नको बाबल्या, पुढे नको.
वा, नाही नाही, वा पिकलेली करवंद.
गेली आहे.
शेती व्हायची.
मारता बघ कसा आता.
मला पण द्या.
काहीच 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 करवंद खालो.
ह्यावेळी आपण सगळ्यात पहिला आपण करवंदांसाठी आलेली.
हे बा इकडे करवंद आहेत,
अरे ती लोक बघ किती जाते तिकडे, बघ किती झाड आहे तिथे. चला.
हे भरून पण घेऊन चला, नाही तर तिकडे ते घरी आहेत ना तिघे जण, ते खातील तुम्हाला. हा पहिले तुम्ही खा, त्यांच्यासाठी पण भरा.
बीज काढू नको.
ती चिकू किती मस्त आहे.
पुढे असतील.
हा, असा काय करताय यार?
काय
काय माहिती कोणाला. साळिंद्राचं शल असतं त्याच्यावरती. मी हे बघा, करवंद चोर आहेत ते सगळे,
हे तू करंद खाली बाबू.
दंडाले खाऊ मानेले खाऊ.
सगळे करवंद चोर आहेत. गपचूप खाऊन आता पळत आहेत. बघा ही बघा, हातात घेऊन फिरते. करवंद अजूनपर्यंत भेटले, बाकी काय भेटलं नाही.
पण
आंबे, फणस, काजू बघायला आलेलो.
करवंदच भेट.
आंबे तर नाहीच, काजू तरी थोडेफार दिसतात.
हे हात टाका, मी तुम्हाला.
हे असे करवंद तरी थोडे तरी दिसतील.
हे घे, हे पिशवी टाका, पिशवी.
ओ थांबवा, काय तुम्ही स्वतः पुढे जाता?
हा कुठे कुठे गेलं
स्वामी
का पुढे आता तुम्ही?
हे? कुठे गेलं हे? हा रे वाट वाट आहे.
झाडावरून खालती उतरायचं, झाडावरून खालती उतरायचं.
सीडी सारखी उतरते.
तुम्ही एकदा झाडाचा हात पकड.
हे काय काका,
कुठला
ही जागा भाग
भाप बोलतात ना, भाप.
भाब.
नैसर्गिकरित्या
ते खळा पण नाही तिथे, साधू हे करायचे.
बनलेली गुफा. ते तुम्ही बोलता ना डुमडुमचा आवाज येतो, ते हेच असतं.
हा
ते आतमधून माती निघून जाते आणि मग पोकळ होतं. आता हे पोकळ झाले ना, ते दगड पडला खाली. आता ही
ही हाय आमची भाब. अय्या शारोही.
हे ते सापाचं ह्या बाजूला.
हा.
ती काढले.
कुठे कुठे?
ती त्या बघ माती इकडे बघ,
बस सापाचे निशाण.
माती इकडे बघ जाऊन,
बघ जा. काय?
माती इकडे जाऊन बघ व्हायचंय.
निशाण आहे साप गेलेला.
माती इकडे बघ, दिसतरी तुका
अगं तिथे जा ना.
थंय जा ना.
ते सापाचे निशाण आहेत पायाखाली. कुठे कुठे?
असे असे करायचे हात.
हा अरे हा,
हा ते हाताची हटी काय समोर जा.
हा बघ, हा पुढे बघ. या सुनील काका, सुनील आकडे बघ, असं थोडं असं फिर माझ्याकडे. काठी फक्त फिरवतो, तसंच होतं तसंच बस. हा, ह्या पुढच्या दगडावर बसा. हो, मी ह्या दगडावर इथं येऊन बसतो, इथं इन फ्रंट.
हे खाली बसा, इथे बस, तू इथे बस, तू इथे बस, तू इथे बस.
हा, इन फ्रंटला. हा, मला व्यवस्थित ग्रुप फोटो पाहिजे, असं येडागत नाही पाहिजे. मी श्रावणी ह्या इथं ह्या दगडावर येऊन बस.
पाय
हा एक रतांबा, हे 4-5 रतांबे, ते एक. आणि हे बघता तुमचं रतांब्याचं झाड, हे असे रतांबे पडलेले असतात. हे बघा मस्तपैकी, हे बघा किती रतांबे आहेत, असेच पडलेले रतांबे आहेत. कोकम.
फोटो पूर्ण व्हिडिओ मारलाय मी.
कच्चावाला काय आतमधला गोड लागतो.
हे बघ किती पिके आहेत.
हो नका लोकांची
हे घ्या, हा घ्या, हा घ्या, घ्या वा.
उचला उचला सगळे उचला.
उचला उचला लवकर. Where are you going? ए नानू इकडे, नानू इकडे,
हे नको हे
नानू.
रानू इकडे बघ. पाडलो हा मी परत. कोणी डोक्या बिक्यावर पडतील. उचला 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 उचला. हे बघ, हे बघ तुझ्या मागे. हा करेक्ट. अजून हा परत एकदा.
थांब थांब आधी येऊ दे.
फक्त पिकलेले घ्या.
हिरवे रानू, ते हिरवे नको घेऊ, फक्त रेड वाले घे.
हा परत हलव ते बघ ते. धागा परत हलव.
हे असे मारू नका रे दगड. काका तू पुढे जाऊ नको बाबू काका.
हा दोन.
ए
परत हा.
नाही जाणार आहे आपण राजू काका.
एक दोन
हे my army come, be ready,
ये ये
अरे पण इथे जास्त
be ready.
ये चला ये.
पिकलेले नाही.
अरे ये बाबा बाबा कोण बाबा कोण
पण ते खाली पडताय. खाली गेले, खाली पडले. मग जावा खालती.
कुठे आहे?
खाली पडले.
हा घे ना तो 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 तो.
सगळे घेऊन चला, जे चांगले असतील ते घेऊन चला.
हे बघा परत एकदा.
आमची टोपी अशी पडती. असे नजर ठेवा कुठे पडते.
अरे तुझाच आवाज जास्त आहे, तू चल पुढे.
हवा हवा रानू, हा पकड. हा
कोणाचा बोलतोय?
सुनील का?
तिकडे लाल मुंगी आहे.
अजून कुठे?
बस झालं ना बाबू दादा.
इकडे चल, last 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 adventure for this trip, last adventure.
ए घ्या रे, कुठे आहे पिशवी?
हे लक्षात ठेवा हा, इकडे पाडा तुम्ही, इथे इथे पडेल.
हा पडतील ते खाली जातात.
ओमी इकडे,
ओके.
या.
ओमी पकड.
हे थांब ना, काका फोटो काढतो.
ह्या सीझनचा आंबा, ह्या सीझनचा आंबा ओमी काढत आहे.
फोटो काढतो.
थांब थांब,
मग इमर्जन्सी कॉल कुठे गेला?
इथं पकडतो बबलू, मी मागून थोडा व्हिडिओ काढतो, इथून नाही भेटत आहे.
अरे कोणाचं लक्ष पण नाही गेला, तिथे जाऊ होतो आपण. बघ अजून आहेत का बघ तिकडे.
आणि हा एक आंबा एक दिसलेला.
ए ए ए पकड ना हे, मी तिकडचं आणते.
हे पकड ना थोडा वेळ. थांब ओमी, थांब. हा काढ ओमी, तोड. मी व्हिडिओ काढतोय. हा इकडे माझ्याकडे. वा
तोडला.
मायला मारे.
ए थांब ओबी, एक मिनिट दाखव. हो असं आहे ना, हे उडवतं का बघूया आपण. हा
शे माझं मागेला मागे रा, मागे रा, मागे रा.
ओ वाव, मस्त ना.
हा.
थोडं सांभाळून हे कर.
आणि कपडे. ओ वाव.